त्याच्यासोबत आम्ही व्हिडिओ वगैरे बघितले, तुम्हाला म, पैलवानकीचं सुद्धा एक आवड आहे किंवा तुम्ही पैलवान होता कदाचित, तर हा.
नाही, मी पैलवान नव्हतो, पण मला पैलवानकीविषयी थोडी आवड होती पहिल्यापासून.
बर, व्यायामाविषयी काय वाटतं?
कारण काय, एकशे पाच किलोचा जरी पैलवान असला तर तो एवढा नम्र असतो.
हा.
मी पाहिलेले पैलवान, मग तो सहज येणार आणि पायाला वाकणार.
हम्म हम्म हम्म. हा.
तो कुस्तीला त्या मातीमध्ये जाताना म्हणजे मैदानामध्ये जाताना त्याचे वस्ताद असतील त्यांना दर्शन घेणार.
पाया पडणार, हो.
कुस्ती करून आला की आपल्यापेक्षा जास्त ज्येष्ठ लोक कोण असतील त्यांच्या पाया पडणार.
हो.
या जगाच्या पाठीवरती दोनच क्षेत्र अशी आहेत की दुसऱ्याच्या समोर वागतात आणि ते अतिशय पॉवरफुल आहेत.
हा.
म्हणजे कुस्ती क्षेत्र आहे ते अगदी असं बलाढ्य आहे, पण ते नम्र होतं, लक्षात ठेवा.
हो.
आपल्यापेक्षा ज्येष्ठाच्या समोर झुकतं, वागतं, समाजाला एक आदर्श दाखवून देतं ते लाल मातीतली कुस्ती.
हम्म. हा.
आणि प्रचंड अभ्यास असताना एखाद्या लहानातल्या लहान व्यक्तीच्या समोर सुद्धा जे झुकतं ते वारकरी संप्रदायाचं व्यक्तिमत्व आहे.
वारकरी संप्रदाय.
म्हणजे पंढरीच्या लोकांनाही अभिमान, पाया पडे जन एकमेका, म्हणजे एकमेकाच्या पाया पडण्याची जी पद्धत आहे दोन क्षेत्रामध्ये बघायला मिळाली मला. एक तर लाल मातीतली कुस्ती आणि वारकरी संप्रदायातलं कीर्तन किंवा वारकरी संप्रदाय वारकरी हा क्षेत्र.
बरोबर.
त्यामुळे मला वारकरी संप्रदाय नंबर एक आवडतो आणि दोन नंबरला मला कुस्ती क्षेत्र आवडते.
हा. कुस्ती आवडते.
पण माझ्याकडून माझी ती इच्छा पूर्ण नाही झाली, पण माझ्या मुलग्याला मी तालमीत ठेवलाय.
अरे वा, छान.
तो नववीला आहे आता, खूप चांगल्या कुस्त्या करतो. आता तो दहावीला गेलाय आणि त्याला चांगला पैलवान करायचा आहे. म्हणजे महाराष्ट्रात वारकरी संप्रदायाची वारकरी शिक्षण संस्था आळंदीमध्ये ज्यांनी पहिली स्थापन केली शंभर वर्षापूर्वी, सद्गुरू जोग महाराजांनी वारकरी शिक्षण संस्था, त्याला आता एकशे पाच वर्ष झाली.
अरे वा, छान. हम्म. हा. बर.
ते जोग महाराज पैलवान होते.
बर.
आणि त्याच्यानंतर महाराष्ट्रातला कीर्तनकार पैलवान कोण असेल तर तो माझा मुलगा असेल, ज्ञानराज महाराज शेलार.
अरे वा, छान छान.
त्याला चांगला पैलवान मी करणार आहे आणि तो चांगला कीर्तनकार, युट्यूबवरती कीर्तन सुद्धा आहेत त्याची.
बर, एक त्याच्या ह्याच्यातून एक.